निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सत्तर टक्के जागा लढण्याचं वक्तव्य ते करत आहेत, पण अशी वादग्रस्त वक्तव्ये करून ते शक्य होणार नाही. भाजपची ताकद जिल्ह्यात आहे, त्यामुळे कार्यकर्ते स्वबळावरती लढण्यास इच्छुक आहेत, असं विधान भाजप जिल्हा चिटणीस महेश सारंग यांनी केलं आहे.
हा कार सर्वसामान्य कार्य खालचा बूथवरचा कार्यकर्ता जे आपण स- भारतीय जनता पार्टीची जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जी संघटना आहे हे फार मजबूत आहे बूथ स्तरावर आणि बूथ स्तरावरच्या कार्यकर्ता हा एवढा पेटून उठलेला आहे, तो कुठल्याही युती करण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहे पहिला म्हणजे. त्यासाठी आता जिल्ह्यावर आपण सर्व जिल्हा परिषद आपण दौरे पण चालू करणार आहोत आणि त्या दौऱ्यामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याला उमेदवारी सर्व जिल्हा परिषद आपण जिंकण्यासंदर्भात, पंचायत समिती जिंकण्या जिंकण्यासंदर्भात, नगर परिषद जिंकण्यासंदर्भात सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. ते आपले जिल्हाध्यक्ष त्यांची मागणी किंवा पालकमंत्री त्या बैठकीला असणार आहेत, ते मागणी समजून ते पुढे पक्षस्तरावर निर्णय घेतील.
पण साहेब, कदाचित या दोन दिवसामध्ये आपले वरिष्ठ नेते जे आहेत चव्हाण साहेब, ते प्रदेशाध्यक्ष होण्याची दाट शक्यता आहे. ते प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जर त्यांनी ठरवलं की आपण स्वतंत्र ल- लढता महायुती म्हणून लढायचं, मग तेव्हा बूथ स्तरावरील कार्यकर्त्यांची काय भूमिका असणार?
पक्षाचा जो निर्णय येईल त्यावेळी तो निर्णय सर्वसामान्य कार्यकर्त्याला मान्य असेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.